जय हिंद मित्रांनो, मी आपला मित्र Amit Kesarkar. थंबनेल बघून व्हिडिओ बघण्यासाठी आला असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. SEBC जी कास्ट आहे आणि त्या कास्टचं कसं कोणत्या पद्धतीनं सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन होतं आणि कोणतं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. तर पहिला सुरुवातीला मित्रांनो, मागचा जे सर्टिफिकेट तुम्ही काढलं होतं, मागचं सर्टिफिकेट जे होतं, लक्ष द्या, नीट ऐका, जेणेकरून तुम्हाला समजेल की तुम्ही भरती झाल्यानंतर सर्टिफिकेटमधून बाहेर पडशीला किंवा व्हेरिफिकेशनमधून बाहेर पडशीला. त्यामुळं हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर सुरुवातीला मागचंच थोडं सांगतोय. मागच्या टायमाला जे मराठा समाजाने SEBC certificate काढलं होतं, त्या सर्टिफिकेट मध्ये मित्रांनो तुमचं सर्टिफिकेट प्लस तुमचं नॉन क्रिमिनल त्यातच होतं. त्यामुळं त्या ठिकाणी ते सगळं चालत होतं, दोन्ही सर्टिफिकेट चालली. परंतु यानंतर 6 महिने झाले, 6 महिने कालावधी झाल्यानंतर परत एक SEBCचा GR आला की SEBC certificate वेगळं आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट वेगळं, असं दोन सर्टिफिकेट त्या ठिकाणी दाखवावं लागणार आहे. तर सो आता ह्या भरतीमध्ये पण ते मित्रांनो मागचं सर्टिफिकेट लागू होईल काय असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर त्या ठिकाणी जर तुम्ही फॉर्म भरताना जर मागील सर्टिफिकेटवरचं जर तुम्ही रजिस्टर नंबर लिहिला तर तुम्ही सर्टिफिकेट व्हेरिफिकेशनमध्ये जात असताना त्या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन म्हणून तुम्हाला ब्लॅकलिस्ट करतील आणि तुम्ही भरती झाला असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी अपात्र तुम्ही व्हाल. त्यामुळं हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर तुम्हाला सर्टिफिकेट काढण्यासाठी ते 1967 पूर्वीचं सगळी कागदपत्र लागतात, त्याचबरोबर तुमचं जन्म दाखला, परत तुमचे रेशन कार्ड झेरॉक्स, ते सर्व तुम्हाला लागतं, त्या ठिकाणी जमा करायचं आहे. आणि ते सर्टिफिकेट आल्यानंतर तुमचं नॉन क्रिमिनल जे आहे मित्रांनो, त्याच्यासाठी 3 वर्षाचा उत्पन्न दाखला, म्हणजे 3 वर्षाचं 8 लाखाच्या आतील उत्पन्न दाखला जो असतो तो दाखला आणि तुमचं रेशन कार्ड याच्यावर तुमचं जो नॉन क्रिमिनल तो दाखला निघत असतो. नॉन क्रिमिनल एक वेगळा असतं आणि जातीचा दाखला एक वेगळा असतो. पूर्वी जे तुम्हाला पहिला दाखला भेटला होता ते दोन्ही अटॅचमध्ये भेटलं होतं, परंतु या ठिकाणी 6 महिन्यानंतर जो GR होता तो परत आलेला आहे आणि ते सर्टिफिकेट तुम्हाला लागणारच आहे. तर मागील सर्टिफिकेट चालेल तर काय असं तुम्हाला वाटत असेल तर मागील सर्टिफिकेट तुम्हाला मित्रांनो अजिबात चालणार नाही. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नॉन क्रिमिनल आणि SEBC certificate वेगवेगळे काढलेले आहे ते सर्टिफिकेट ग्राह्य धरतील आणि जे अटॅचमध्ये आहे म्हणजे नॉन क्रिमिनल प्लस तुमचं सर्टिफिकेट कास्ट सर्टिफिकेट दोन्ही एकत्र असेल तर त्या ठिकाणी सर्टिफिकेट ते चालणार नाही आहे मित्रांनो. ज्यांनी कोणी अजून सर्टिफिकेट काढलेलं नाही मित्रांनो, ते सर्टिफिकेट तुम्ही काढून घ्या लवकरात लवकर. Maharashtra Police भरतीमध्ये तुमची लवकरच ॲड निघणार आहे त्याच्या अगोदरची, म्हणजे ॲड निघायच्या अगोदरची जी सर्टिफिकेट तारीख आहे ती निघली पाहिजे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि थोडं सांगतो मित्रांनो, प्रत्येक कास्ट तुमचं मी माहिती देत राहणार आहे, तर अदर कास्टचे जे आहेत ते पण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.